झी मराठी वाहिनीवरील तुझ्यात जीव रंगला या लोकप्रिय मालिकेतून घराघरात पोहोचलेली जोडी म्हणजे अभिनेत्री akshaya deodhar व अभिनेता hardeek joshi. या मालिकेतून लोकप्रिय झालेल्या या जोडीनं खऱ्या आयुष्यात देखील एकमेकांबरोबर विवाहगाठ बांधली. hardeek joshi व akshaya deodhar यांनी 2 डिसेंबरला खऱ्या आयुष्यात लग्नगाठ बांधली. त्यानंतर हे दोघेही त्यांच्या विवाहित जीवनाचा आनंद घेताना दिसले. काल 15 जानेवारी रोजी देशभरात सर्वत्र मकर संक्रांतीचा सण मोठ्या जल्लोषात पार पडला आणि त्यांच्या या पहिल्या मकर संक्रांतीनिमित्त त्यांनी खास सेलिब्रेशन केल्याचं पाहायला मिळालं. हार्दिक व अक्षया सोशल मीडियावर खूप सक्रिय असतात. दोघेही त्यांचे फोटो, व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर करत असतात. लग्नानंतरची अक्षयाची ही पहिलीच मकर संक्रांत आहे आणि त्या निमित्तानं तिनं तिच्या पहिल्या मकर संक्रांतीचे खास फोटो सोशल मीडियावरून शेअर देखील केले आहेत. यामध्ये अक्षया हार्दिकला तिळगुळ खायला देतानाचा खास क्षण देखील टिपला गेलाय. या खास फोटोमध्ये अक्षयानं काळ्या रंगाची काठापदराची साडी परिधान केली आहे. काळ्या रंगाच्या या साडीला सोनेरी व मेहंदीच्या रंगाचा मोठा काठ देखील आहे. अक्षयानं परिधान केलेल्या डिझायनर ब्लाऊजनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. तर तिनं गळ्यात घातलेले हलव्यांचे आकर्षक दागिनेही सर्वांचं लक्ष वेधून घेत आहेत. तसेच तिने नाकात सुंदर नथ देखील घातली आहे. हार्दिकने देखील काळ्या रंगाचा कुर्ता व त्यावर सोनेरी रंगाचा काठ असलेला धोतर परिधान केलाय. त्याचबरोबर त्यानं गळ्यात हलव्यांच्या दागिन्याचा डिझायनर हार देखील घातला आहे. अक्षयाच्या या व्हिडिओवर चाहते तिच्या लग्नानंतरच्या पहिल्या मकर संक्रांतीच्या शुभेच्छा देत आहेत. पाठकबाई राणादा खूपच सुंदर, पाठकबाई छान दिसत आहात, तुमची साडी खूप सुंदर आहे अशा कमेंट्स तिच्या चाहत्यांनी केल्या आहेत. तसेच हार्दिक होस्ट करत असलेल्या जाऊबाई गावात या शोमध्येही अक्षयानं संक्रांतीनिमित्त हजेरी लावली होती. यावेळी देखील हार्दिक व अक्षया या दोघांनी संक्रांतीचा खास लुक केल्याचं पाहायला मिळालं होतं.
मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.